आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर ही महत्त्वाची बातमी आहे राजकीय. भाजप नेते आणि माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil यांच्या इंदापूरमधल्या बावडा इथल्या रत्नाई निवासस्थानी आज जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. भविष्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Harshvardhan Patil आतापासूनच तयारीला लागलेत. पुढची निवडणूक Harshvardhan Patil अपक्ष लढतात की काय अशा चर्चा देखील आता मागील महिन्याभरापासून सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर हा जनता दरबार महत्त्वाचा मानला जातोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
गेल्या महिनाभरापासून राज्याच्या राजकारणात Harshvardhan Patil यांची जोरदार चर्चा आहे. कारण उद्याची विधानसभेची निवडणूक Harshvardhan Patil हे भाजपच्या तिकिटावर नाही तर अपक्ष लढतील अशा चर्चांना उत आलेला आहे. कारण त्याचं ठरलेलं आहे की विधानसभेच्या जागा वाटपाचा तिढा सुटण्यापूर्वीच हर्षवर्धन पाटील यांच्या विमानाच्या चिन्हाचे बॅनर जे आहेत ते इंदापूरमध्ये झळकले होते. 2004 तत्पूर्वी 1999ला Harshvardhan Patil यांनी विमान चिन्हावरती अपक्ष निवडणूक लढवली होती आणि आता पुन्हा एकदा इंदापूरच्या जागेचा वाद होईल आणि इंदापूरच्या जागेचे तिढा सोडवणं महायुतीच्या नेत्यांसाठी डोकेदुखी ठरल हे ओळखूनच कार्यकर्त्यांनी आतापासूनच अपक्षाचा एल्गार पुकारलेला आहे. सध्या Harshvardhan Patil जे आहेत ते इंदापूरमधील बावडा गावातील त्यांच्या रत्नाई निवासस्थानी या ठिकाणी जनता दरबार घेत आहेत. तालुक्यातील हे सर्व मंडळी जे आहेत ते आपापले प्रश्न घेऊन त्यांना या ठिकाणी त्या प्रश्नाचं निरसन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मागील 4 दिवसापूर्वी Harshvardhan Patil यांच्या भाजप कार्यालयाकडून या जनता दरबार आयोजित केल्याची एक पोस्ट सोशल मीडियामध्ये व्हायरल करण्यात आली होती. मात्र या पोस्टमधून कमळ चिन्ह जे आहे ते गायब होतं. त्यामुळे Harshvardhan Patil पुन्हा एकदा अपक्ष निवडणूक लढतील अशा पद्धतीचे संकेत जे आहेत या ठिकाणी स्पष्ट मिळाल्याचं आपण पाहायला मिळतं. आपण पाहतोय की या ठिकाणी Harshvardhan Patil जे आहेत ते तालुक्यातील जे मतदार जे आहेत त्यांच्याकडे समस्या घेऊन आलेले आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न Harshvardhan Patil करतात. महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक मातब्बर नेतृत्व, एक अभ्यासू चेहरा म्हणून Harshvardhan Patil यांच्याकडे बघितलं जातं. मात्र Harshvardhan Patil उद्याची विधानसभेची निवडणूक जर अपक्ष लढणार असतील तर निश्चित भरणेंसाठी ही धोकादायक गोष्ट समजावी लागेल. कारण Harshvardhan Patil यांनी यापूर्वी अपक्ष आणि विमानाच्या चिन्हावरती 2 निवडणुका लढवलेल्या आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि सध्या Harshvardhan Patil जे आहेत ते उद्याच्या विधानसभेची तयारी जी आहे ते या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. एकूणच महायुतीच्या नेत्यांकडून इंदापूरच्या जागेवरती अद्यापपर्यंत स्पष्टीकरण देण्यात आलं नसलं, ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला जाणार की भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला जाणार यावरती कोणताही शिक्कामोर्तब झाला नसला तरी मात्र इंदापूरमध्ये Harshvardhan Patil यांकडून विधानसभेची जोरदार तयारी सुरू आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Indapur.